महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही काही होऊ शकतं. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांमधील घडामोडींनी तर हे दाखवूनच दिलं आहे. विशेष म्हणजे राज्यात महायुतीचं सरकार असलं तरीही आता विरोधातील दोन पक्ष हे महायुतीत सहभागी होऊ शकतात का, अशी चर्चा आता रंगली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात दोन मतप्रवाह असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यातील एका गटाचं सत्तेत थेट सहभागी व्हावं असं म्हणणं आहे, तर दुसऱ्या गटाचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपला पक्ष विलीन करून सत्तेत सहभागी व्हावं असं म्हणणं आहे, अशी माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. येथे अशा घडामोडी सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन राजकारणात काही होऊ शकतं असं म्हटलं आहे. विशेष म्हणजे Uddhav Thackeray यांच्या या वक्तव्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मुलाखतीवेळी केलेलं वक्तव्य चर्चेचं कारण ठरत आहे. या सगळ्या राजकीय परिस्थितीविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे युट्यूब चॅनल. देवेंद्र फडणवीस यांना एका मुलाखतीत रॅपिड फायर फॉर्मॅटमध्ये प्रश्न विचारण्यात आला की राज ठाकरे की Uddhav Thackeray, यावर ते आधी हसले आणि नंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे हे मित्र आहेत तर Uddhav Thackeray हे शत्रू नाहीत असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. मगाशी मी सांगितलं की राजकारणात काहीही पक्क नसतं. आधी Uddhav Thackeray मित्र होते, मग राज ठाकरे मित्र झाले, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि Uddhav Thackeray शत्रू नाही असं सूचक वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. याशिवाय राज्यातील इतर राजकारण्यांविषयी प्रश्न विचारले असता Sharad pawar अतिशय चाणक्य आहेत, त्यांनी निश्चितपणे याचा अभ्यास केला असेल की एवढं मोठं आम्ही तयार केलेलं वायुमंडळ एका मिनिटात पंक्चर झालं, तेही करणारी शक्ती कोण? त्यांच्या लक्षात आलं की हे नेहमी राजकारण करणारी शक्ती नाही तर शक्ती नियमित राष्ट्रकारण करणारी शक्ती आहे. शेवटी प्रतिस्पर्धकांचं कौतुक करावं लागतं, त्या हिशोबाने त्यांनी कौतुक केलं असावं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. सोबतच तुम्ही 2019 नंतर माझे वक्तव्य बघितले असतील तर त्यात बराच फरक जाणवेल, कारण गेल्या 5 वर्षात इतक्या घडामोडी घडून गेल्या आहे की कुठलीही गोष्ट होणारच नाही असं म्हणून चालणार नाही. काहीही होऊ शकतं, म्हणजे झालं पाहिजे असं नाही, पण काहीही होऊ शकतं. Uddhav Thackeray तिकडे जातात, Ajit Pawar इकडे येतात, राजकारणात काहीही होऊ शकतं. असं व्हावं बिलकुल नाही किंवा ते होणेही फार चांगले आहे असं म्हणणार नाही, पण शेवटी राजकारणात एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की खूप ठामपणे असं होणारच नाही. राजकीय परिस्थिती तुम्हाला कुठे नेऊन ठेवेल याचा काहीच भरोसा नाही, असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी या मुलाखतीदरम्यान केलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.